याच्यामध्ये बऱ्याचशा ज्या भगिनी आहेत त्यांना पैसे आलेले आहेत, परंतु मित्रांनो काही बहिणी अशासुद्धा आहे ज्यांना पैसे अद्यापपर्यंत आले नाही आहे. मित्रांनो, त्यांना काय करायचं आहे संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता ज्या माता बहिणी ज्यांना जे आहे आधार सीडिंगचा जो प्रॉब्लेम होता, बऱ्याचशांचे जे आहे बँक खातं लिंक नाही आहे, आधार आणि बँक हे जी आहे लिंक नाही आहे, त्याच्यामुळं तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये त्याचं स्टेटस बघायला सांगितलं होतं, तुम्ही बघितलंसुद्धा असेल इथे check bank account Aadhaar link status. आता भगिनींना जे आहे ज्यांना 3000 रुपये आलेले आहेत, परंतु ज्यांना काहीच रुपये आलेले नाही आहे त्यांना समोरच्या याच्यामध्ये डायरेक्टली त्यांना 4500 रुपये मिळतील. परंतु त्यासाठी तुम्हाला तुमचं आधार खातं कुठलं लिंक आहे हे तुम्हाला चेक करावं लागेल. ही जी प्रोसिजर आहे हे तुम्हाला फॉलो करावे लागेल. इथे जी आहे आपण बघत आहात आधारची वेबसाईट आहे, इथे लॉग इन बटन येतं, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे आधार नंबर आणि कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉग इन विथ OTP. एकदा आपण याला लॉग इन केलं की एकदा एरर येतं, पुन्हा एक वेळा परत लॉग इन करायचं क्रोम ब्राउझरमध्ये किंवा फायरफॉक्समध्ये. मोबाईलवरून सुद्धा तुम्ही करू शकता. इथे डेस्कटॉप साईट घेतली तरी चालेल, नाही घेतली तरी चालेल. किंवा इथे बघा आता डेस्कटॉप साईटच आहे, तर डेस्कटॉप साईट घेऊन तुम्ही हे करू शकता आणि OTP पाठवून तुमचं इथे बँक सीडिंग स्टेटस चेक करू शकता. आणि ज्या मैत्रिणींना ज्या भगिनींना जे आहे पैसे आलेले नाही आहे, काळजी करू नका. तुम्हाला तुमचं आधार सीड तुम्ही करून घ्या किंवा कुठल्या तरी बँकेला तुमचं आधार सीडिंग आहे की नाही इथून तुम्ही चेक करून घ्या. कारण जे पैसे येतात ते आधार कार्डवर येतात, ते तुमच्या बँक अकाउंटवर जरी येत असले तरी आधार कार्डवरच पैसे जी आहे सरकार पाठवते. तर बँक सीडिंग स्टेटस इथे जाऊन तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जी आहे सेकंड इन्स्टॉलमेंट जी आहे, ज्यांना पहिली इन्स्टॉलमेंट मिळालेली आहे त्यांना सेकंड इन्स्टॉलमेंट लवकरच मिळेल. आणि ज्यांना अजूनपर्यंत पैसे येणे बाकी आहे, त्यांचं आधार लिंक नाही आहे, त्यांचं आधार सीडिंग मॅपिंग झालं नाही आहे, त्यांचं अकाउंट लिंक नाही आहे आणि ते इनॲक्टिव्ह दाखवत आहे, तर अशांनी जे आहे लवकरात लवकर बँकेमध्ये जाऊन आपलं आधार सीडिंगचा जो फॉर्म येतो, आधार बँक सीडिंगचा जो फॉर्म येतो, आधार तुम्हाला मी दाखवतो इथे आधार बँक सीडिंग लिंकिंग करायचं, इथे लिंकिंग फॉर्म. तर असं इथे येतं. तर अशा टाईपचा हा जो आहे, इथे तुम्ही बघू शकता, bank account Aadhaar linkage application form. तर हा इथे ओपन करून बघूया. हा फॉर्म तुम्हाला बँकेतून मिळेल आणि असं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे, अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि याच्यासोबत तुम्हाला मोबाईल नंबर, ईमेल ID वगैरे असेल तर टाकायचा आहे आणि हे तुम्हाला बँकेत द्यायचं आहे. तर हा एक फॉर्म खूप महत्त्वाचा आहे, हा बँकच तुम्हाला तिथे प्रोव्हाइड करतं. हा फॉर्म तुम्हाला भरून द्यायचा आहे. आणि अजून एक AEPSचा फॉर्म असतो. तर AEPS हा जो फॉर्म आहे, तर बघा इथे हा असतो आधार लिंकिंग फॉर्म AEPSचा. तर इथे तुम्ही बघू शकता हा फॉर्म. हे दोन्ही फॉर्म तुम्हाला ते मागू शकतात आणि ह्या तुम्हाला भरून द्यायचे आहे. हे इथे येतं वेगवेगळे फॉर्म आहे, त्याच्यामध्ये दिलेला लोन लिंकिंग फॉर्म हा जो आहे AEPSचा फॉर्म आहे. तर इथे हे काम करत नाही आहे URL आपण. तर इथे AEPSचा जो फॉर्म आहे तो इथे डाउनलोड झालेला आहे. ओके, तुम्हाला गुगलवरती सुद्धा मिळून जाईल बघायला हा फॉर्म, हा AEPS आधार लिंक. तर इथे हा फॉर्म आधार लिंकिंगचा जो आहे ओपन झालेला आहे. यालाच AEPSचा फॉर्म असं म्हणतात. तोच फॉर्म आहे तो मी तुम्हाला आधी दाखवला आहे, यालाच AEPS form असं सुद्धा म्हणतात. तरी तुमच्या लक्षात आलं असेल, काळजी करू नका, तुम्हाला लवकरच पैसे तुमच्या DBT खात्यामध्ये येईल. आधी जर तुमचे लग्ना अगोदरचे कुठले खाते असतील तर ते सुद्धा खाते तुम्हाला चेक करायचे आहे. त्याच्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम आधारच्या साईटवर जाऊन आधारला जर मोबाईल नंबर लागला असेल तर OTP येईल आणि तिथे बघून घ्यायचं आपलं पोझिशन काय आहे, आपलं खातं लिंक आहे की नाही आहे. हे एक वेळा क्लिअर झालं की तुम्हाला पैसे येणं मग स्टार्ट होऊन जातं. तुमचं प्रॉब्लेमही लक्षात येऊन जातं की आपलं खातं कुठलं लिंक आहे, इनॅक्टिव्ह आहे की नाहीच आहे. नसेल तर मग तुम्हाला जे आहे बँकेला व्हिजिट करायचं आहे. इनॅक्टिव्ह असेल तरी बँकेला व्हिजिट करायचं आहे. जर ॲक्टिव्ह असेल तरी पैसे आले नसेल मग तुम्हाला जे आहे तुमचे त्या खात्यामध्ये जाऊन त्याची एक पासबुकची प्रिंट आणायची आणि तुम्हाला मॅसेज आला नसेल तर त्याच्यामध्ये एंट्री वगैरे आली आहे का ते तुम्हाला बघायचं आहे, किंवा मग तुम्हाला त्याच खात्याला परत तुम्हाला जे आहे एक वेळा करून घ्यायचं आहे आधार लिंक. तर अशा पद्धतीनं मैत्रिणींनो तुम्हाला जे आहे करायचं आहे. तरीही काही अडचण येत असेल याच्यामध्ये तर तुम्ही कमेंट करून अवश्य विचारा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.